म्हातारपणापर्यंत निरोगी राहण्यासाठी एक्कावन्न नियम. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोपे आणि प्रभावी नियम जे पाळल्यास तुम्ही म्हातारपणा येईपर्यंत निरोगी, तंदुरुस्त आणि आनंदी राहू शकता. चला तर मग सुरुवात करूयात. पण लक्षात ठेवा, नियम पंचेचाळीसावा अगदी खास आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नियम पहिला, रोज सकाळी लवकर उठा. सकाळी उठल्यावर दिवसाची सुरुवात ताजेतवाने आणि ऊर्जावान होऊन होते. हे शरीरातील जैविक घड्याळ सुधारते. नियम दुसरा, सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्या. हृदय, जठर, यकृत योग्य प्रकारे कार्य करतात आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर निघतात. नियम तिसरा, रोज किमान तीस मिनिटं चालण्याची सवय लावा. चालणे हृदयाची कार्यक्षमता वाढवते, वजन नियंत्रित ठेवते, रक्ताभिसरण सुधारते. नियम चौथा, आहारात ताज्या भाज्या व फळांचा समावेश करा. जीवनसत्वे, खनिजे आणि फायबर मिळतात, रोगप्रतिकारक क्षमता वाढते. नियम पाचवा, तळलेले तेलकट पदार्थ कमी खा. जास्त तेलकट अन्न हृदयविकार, वजन वाढ आणि पचनास त्रास देतो. नियम सहावा, मीठ आणि साखर कमी वापरा. हृदय, रक्तदाब व मधुमेहावर नियंत्रण राहतो. नियम सातवा, पुरेसे पाणी प्या, साधारण आठ ते दहा ग्लास. शरीर हायड्रेट राहते, त्वचा निरोगी राहते, पचन सुधारते. नियम आठवा, दारू, सिगारेट, तंबाखू यापासून लांब राहा. फुफ्फुस, हृदय, मेंदू व लिव्हरचे आरोग्य टिकवते. नियम नववा, पुरेशी झोप घ्या, साधारण सात ते आठ तास. मेंदू व शरीर ताजेतवाने राहतात, मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. नियम दहावा, प्रत्येक जेवणात थोडं साळीचा भात किंवा गहू वापरा. संपूर्ण अन्नातून ऊर्जा मिळते, पचनसुद्धा योग्य राहते. नियम अकरावा, हसण्याची सवय लावा. मानसिक ताण कमी होतो, हार्मोन संतुलित राहतात, जीवन आनंदी बनते. नियम बारावा, रोज थोडा वेळ ध्यान प्राणायाम करा. मानसिक शांतता, तणाव कमी होणे, रक्तदाब नियंत्रित राहणे यासाठी उपयुक्त. नियम तेरावा, ताणतणाव कमी करा. राग, चिंता आणि मानसिक अस्वस्थता टाळता येते, दीर्घायुष्यास मदत होते. नियम चौदावा, नकारात्मक विचार टाळा. सकारात्मक विचार मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारतात.
नियम पंधरावा, रोज थोडा तरी सूर्यप्रकाश घ्या. विटामिन डी मिळते, हाडे मजबूत राहतात, मूड सुधारतो. नियम सोळावा, वजनावर नियंत्रण ठेवा. हृदय, सांध्य व इतर आजार टाळता येतात. नियम सतरावा, आठवड्यातून किमान तीन वेळा व्यायाम करा. स्नायू मजबूत राहतात, वजन नियंत्रित राहते, रक्ताभिसरण सुधारते. नियम अठरावा, रोज सकाळी ताज्या हवेत फिरायला जा. फुफ्फुसं मजबूत राहतात, मानसिक ताजेतवानेपणा मिळतो. नियम एकोणीसावा, मोबाईल, टी व्हीवरचा जास्त वेळ कमी करा. डोळ्याचे आरोग्य टिकते, मेंदू थकलेला राहत नाही. नियम विसावा, डोळ्यांसाठी वाचन करताना योग्य प्रकाश वापरा. डोळ्यांची दृष्टी सुरक्षित राहते, डोळ्यावर ताण कमी होतो. नियम एकविसावा, आठवड्यातून एकदा उपवास करा. पचनसंस्था हलकी होते, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. नियम बावीसावा, रात्री उशिरापर्यंत जागरण टाळा. नीट झोप घेतल्याने शरीर पुनरुत्थान करतो, रोगप्रतिकारक क्षमता वाढते. नियम तेविसावा, लहान लहान गोष्टीवरून रागवू नका. मानसिक शांतता टिकते, रक्तदाब नियंत्रित राहतो. नियम चोवीसावा, घरात स्वच्छता ठेवा. आजाराचा धोका कमी होतो, मानसिक प्रसन्नता वाढते. नियम पंचवीसावा, नियमित वैद्यकीय तपासणी करा. आरोग्याची वेळेवर माहिती मिळते, गंभीर आजार टाळता येतात. नियम सव्वीसावा, दररोज थोडा वेळ आवडत्या छंदासाठी काढा. मानसिक तणाव कमी होतो, आनंद टिकतो. नियम सत्तावीसावा, दिवसातून दोन तीन वेळा खोल श्वास घ्या. फुफ्फुसं कार्यक्षम राहतात, तणाव कमी होतो. नियम अठ्ठावीसावा, जास्त वेळ बसून राहू नका. स्नायू बळकट राहतात, रक्ताभिसरण सुधारते. नियम एकोणतीसावा, जेवताना घाई करू नका, नीट चावून खा. पचन व्यवस्थित होते, वजन नियंत्रित राहते. नियम तिसावा, दिवसातून थोडा वेळ निसर्गाच्या सानिध्यात घालवा. मानसिक शांती मिळते, ऊर्जा वाढते. नियम एकतीसावा, नियमित केस, नख, त्वचेची काळजी घ्या. शरीराचे आरोग्य व स्वच्छता टिकते. नियम बत्तीसावा, जंक फूड टाळा. अतिरिक्त साखर व तेल कमी होते, शरीर निरोगी राहते. नियम तेहतीसावा, घरगुती स्वयंपाक केलेलं अन्न खा.
पोषण चांगलं मिळते, शरीराला योग्य ऊर्जा मिळते. नियम चौतीसावा, नेहमी हलकी आणि आरामदायी कपडे घाला. शरीराला आराम मिळतो, त्वचेवर ताण कमी होतो. नियम पस्तीसावा, प्रत्येक नातं जपण्याचा प्रयत्न करा. मानसिक आनंद टिकतो, स्ट्रेस कमी होतो. नियम छत्तीसावा, कुणालाही माफ करण्याची सवय लावा. राग, ताण कमी होतो, हृदय निरोगी राहते. नियम सदतीसावा, दुसऱ्याला मदत करा, मन आनंदी राहील. सकारात्मक मानसिकता निर्माण होते, आपले आयुष्य सुखी होते. नियम अडतीसावा, रोज थोडं वाचन करा. मेंदू ताजेतवाने राहतो, ज्ञान वाढते. नियम एकोणचाळीसावा, जास्त वेळ रिकामं बसू नका. स्नायू कमजोर होत नाही, ऊर्जा टिकते. नियम चाळीसावा, चांगल्या मित्रमैत्रिणींच्या सहवासात राहा. मानसिक आनंद वाढतो, तणाव कमी होतो. नियम एक्केचाळीसावा, नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. मानसिक शांती टिकते, ऊर्जा वाया जात नाही. नियम बेचाळीसावा, नियमित रक्तदाब, साखर तपासा. वेळेवर खबरदारी घेता येते, आजार टाळता येतात. नियम त्रेचाळीसावा, कामात संतुलन ठेवा. जास्त श्रम करू नका. शरीर व मेंदू थकत नाही, मानसिक ताण कमी होतो. नियम चव्वेचाळीसावा, प्रत्येक दिवस हसतमुखाने सुरू करा. मूड सुधारतो, तणाव कमी होतो. नियम पंचेचाळीसावा, रागावर नियंत्रण ठेवा. हृदयविकाराचा धोका कमी होतो, मानसिक शांती मिळते. नियम सेहेचाळीसावा, जेवणानंतर थोडं चालण्याची सवय लावा. पचन सुधारते, वजन नियंत्रित राहते. नियम सत्तेचाळीसावा, लसूण, हळद, आलं, मध यासारख्या घरगुती औषधांचा वापर करा. रोगप्रतिकारक क्षमता वाढते, शरीर तंदुरुस्त राहते. नियम अठ्ठेचाळीसावा, फास्ट फूडपेक्षा पारंपरिक आहार घ्या. पोषण मिळते, वजन नियंत्रित राहते, आजार टळतात. नियम एकोणपन्नासावा, छंद जोपासा. गायन, लेखन, बागकाम. मानसिक ताण कमी होतो, जीवन आनंदी बनते. नियम पन्नासावा, स्वतःवर प्रेम करा, स्वतःला वेळ द्या. मानसिक आरोग्य टिकते, तणाव कमी होतो. नियम एक्कावन्नावा, देवावर श्रद्धा ठेवा आणि मानसिक शांती मिळवा. मानसिक स्थैर्य मिळते, आयुष्यात सकारात्मक ऊर्जा राहते. हे होते एक्कावन्न नियम जे तुम्ही रोजच्या आयुष्यात पाळू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे आरोग्य आणि आनंद कायम टिकवण्यासाठी आजपासूनच या नियमांचा अवलंब करा. धन्यवाद.